अरे काऊन बसला?
काय करतो, पाऊस चालू आहे, मिस्त्री नाही आला, जरासं काम राहिलं आहे तर करून टाका म्हटलं फटाफट. आता वावरातले काम बंद आहे तर हे तरी करा. मिस्त्री जायचा आला नाही, बसलो नाही तर काय, बसत नाही तर काय करा मग.
हो, काही कामधंदे काही नाही वाटते.
आता कोणते काम धंदे चालून राहिले, पायवर पाणी
हो.
काऊन काम धंद्याचं तुले काय काळजी पडली बाबा एवढी?
अरे बा, आम्हाला तर बा आता काय, आम्हाला तर कामधंदेच नाही बा. एक महिना झाला कामधंदे नाही, काही नाही.
हम्म
थोडं काम पडलं होतं बा तुझ्याकडं.
आता पाऊसच चालू आहे तर काम धंदे कसे राहणार आहे? तसे तुम्हाला कायले काम धंदे पाहिजे?
नाही रे बा, तुझ्या इकडं थोडं काम पडलं होतं बा. पाय आता करशील तर.
हा
तुझ्या इकडं काम पडलं थोडं.
काय काम पडलं बा तुले? हा अरे कोणतं बोलतं खरी, कोणतं काम होतं तर काय विषय आहे तुला?
होतं काम, आता काय मीठ मिरच्या नाही.
तुझा मोठा विषय राहते बा, काही ना काही काही ना काही. काय आहे विषय तुला?
अरे पाचशे रुपयाचं काम होतं. अरे मीठ मिरच्या नाही, काही नाही, काही नाही. घरची बाई काताव कुताव करते राजा. आता पाचशे रुपयात म्हणलं काय घाट घोटाळा करावं म्हणलं. अं?
पाचशे रुपये पाहिजे तुले?
हो राजा.
तू तर लय धन्ना शेट आहे बे, तुले कायले पैसे पाहिजे? हा आता तुले पाचशे रुपये पाहिजे. उन्हाळ्यातला दिवस आठवते तुले? तुझ्या घरी आलतो ना, भैमुंगाचं कुटार भरायचं होतं, एक बंडीभर भैमुंगाचं कुटार भरायचं होतं.
हो राजा. हो राजा, आलता गिलता राजा.
माय हे दुखते, माय ते दुखते, माय गांड दुखते.
अ.
हा लेका लरकुंडी आलतो ना, पाचशे घे सहाशे घे म्हटलं होतं तर लेका बंडीभर कुटार माया ढोरानं खाल्लं, पण तू आला नाही ना. आता पाचशे ना, आता म्हणतो महिना झाला काम नाही, पाणी उडाल का रे? आता नाही का तुला फुकटचं कंट्रोल? नुसतं म्हणे फुकटचं कंट्रोल भेटते. हा
अरे काय नाही, ते गहू तांदूळ निकाल मार्केटला चालले, विकण्यातच चालले रे बाबा.
हा नुसतं म्हणे मग फुकटचं कंट्रोल भेटते. दोन तीन दिवस कामाला गेलो तर माझ्या भागते मीठ मिरच्या घे ना आता दोन तीन दिवस, आणि भागव ना तुझ्या मीठ मिरच्या.
काय नाही भागत बाबा.
अबे लेका दिवस सारखे नसते राहत, दिवस कोणाचे येत असते. म्हणजे तुम्हाला माजून ठेवलं सरकारनं, फुकटचा अनाज देऊ देऊ, आणि तुम्ही कामाला नाही येत मग. आणि अशी पायी आली तर मग आता तुमचे वांदे होते, मग येता पाचशे आहे का पाचशे देत काय? अरे विचार करायला पाहिजे. हे आम्हाला का तुम्ही येत नाही कामाला तर तणनाशक मारा लागते. पुऱ्या जमिना खराब करून ठेवल्या, पिकं थंडेगार करून ठेवले आम्ही, आणि तुम्ही माझल्या गोष्टी करता मग.
पाय बा देशील तर, पाय बा देशील तर पाचशे रुपये लय अर्जंट आहे राजा.
आता चालला अबे देशील तर नाही, द्याच लागते का, आपली मांडी आपल्याला झाका लागते गावगाडा होय. पण जरासे दिवस भुलत नका जाऊ.
हो.
त्या दिवशी मांगरोजा उन्हाळ्यात भैमुंगाच्या कुटार भरासाठी एक बंडी भरासाठी लडकुंडी आणलो होतो, त्या घरी आलतो. हा द्या तर लागनच लेका, आम्ही नाही देऊ तर कोण देणार आहे?
हो राजा, बरोबर आहे.
आमच्यावर काम आलं तुम्हाला करायला लागते, तुमच्यावर काम आलं तर आम्हाला करायला लागते. गावगाडा कायले म्हणते.
हो बरोबर आहे.
पण विचार करत जा.
एवढ्या माजल्या गोष्टी करत नका जाऊ. हा, आपलं गोटा पाणी संगच आहे.
हो आता आता असं वाटे कंट्रोल भेटते म्हणलं भरपूर, असं वाटे का सायाचं भरलं पुरते आता महिना दोन महिने, पण दोन महिन्यापासून कामच नाही राजा, काय करत.
घ्या ना, चालले का घरी? देतो असं डब्या डुब्यात पाहून. चल.